घेतलाय. तू विचारतो ना रडायला का आलं? अरे माझ्या बापासारखं प्रेम या स्वराज्यावर कोणी नाही रे केलं. माझ्या बापाने एक शिकवण दिली, शंभूराजा एक वेळेस मरण पतकारायचं पण कुणासमोर झुकायचं नाही, म्हणून झुकला नाही हा शंभूराजा. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. नाही झुकला. बापाने शौर्य शिकवलं कवी मला. आणि ज्या दिवशी छत्रपती महाराज, ज्या दिवशी राजे छत्रपती झाले ना, अरे माणसं गेली होती आयुष्यात, अशी पाखरागत निघून गेली होती. तानाजी मालुसरे जीवा भावाचा नव्हता छत्रपती शिवाजी राजांच्या. अरे जीवा भावाचे बाजीप्रभू देशपांडे नव्हते. आणि शंभूराजे कवीला सांगत होते, कवी अरे तो तानाजी मालुसरे माझ्या बापाचा जवळचा मित्र रे, शौर्यवान मावळा, हृदयातला प्राण होता. तो जाताना माझ्या वडिलांना म्हणत होता, राज जर उदय भानाने वार केला आणि पडलाच ना देह, तर देहातला प्राण जायच्या आधी एकदा मिठी मारायला या राजा तुम्ही द्यात. आणि अजून एक गोष्ट मागितली ना, मी तिथंच होतो रे, शिवराज्य अभिषेकाच्या वेळेस मी तिथं होतो. तानाजी मालुसरेंनी मागितलं होतं, राज ज्या दिवशी तुम्ही छत्रपती होताल आणि सिंहासनावर बसताल, हे मुघल, आदिल, निजाम, हे डच आणि फ्रेंच सगळे संपवताल ना राजे, आणि तुम्ही छत्रपती व्हाल ना, त्या दिवशी तुमचा तानाजी जिवंत नसेल, पण त्या दिवशी तुमच्या तानाची अंतकरणातून आठवण काढा आणि मग सिंहासनावर जा. आज ती माणसं आठवत्यात रे कवी, काही विलक्षण निष्ठावंत माणसं होती. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, ही धर्मावर जागणारी माणसं होती कवी. राज लई त्रास होतोय का हो? राजा सांगतात कवी नाही सांगू शकत, नाही सांगू शकत. राज तुमची जीभ काढणार आहेत आणि हे सैतान तुमचे डोळे काढणार आहेत. ते औरंगजेब तुमच्याकडे बघतोय, तुमच्याकडे बोलायला बघतोय. हे त्या औरंगजेबाचे सहकारी म्हणत होते, हुजूर मनात काय चाललंय? हुजूर म्हणतोय, एक एक बार उसके सामने खडा रहना है, हुजूर उसके सामने मी मत जाओ, एका झापडीत उलटा करीन तुम्हाला. त्यो तो बांधलाय तरी वाघ आहे त्यो, त्यांनी डरकाळी फुटली ना त्याच्या नजरेत तो मारून टाकतो. हुजूर त्याला एवढा सोललाय तरी तो हालत बी नाही, डुलत बी नाही. अरे कुछ भी नाही बोला. अरे हुजूर काहीच सांगणार नाही तो, काहीच सांगणार नाही तो, एवढा बी तुम्ही काय विचारा हुजूर त्याला. अरे ही जैसा पुत्र फिर हमारे मुल्क में क्यों नहीं पैदा होता? अरे असा संभाजी राजा सारखा, ए निकम्मो, अरे कैसी है ये तुम्हारी फौज, फिर एक भी नहीं हमारे इसमें ऐसा, इस जैसा पुत्र हमारे मुल्क में क्यों नहीं पैदा होता? हे औरंग्या, धर्मवीर संभाजी राजा कुठे बी जन्माला नाही येत. संभाजी राजा जन्माला येतो महाराष्ट्राच्या मुशीत आणि छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच. हे जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. महाराज शेवट मागत होता, अल्लाह औरंगजेब तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. अरे हमने आंखें निकाल दी इसकी, फिर भी आंखें नहीं.